अमरावतीमध्ये vanchit आणि आनंदराज आंबेडकरांचं अजूनही काही ठरत नाहीये. vanchitकडून आता आनंदराज आंबेडकरांना विनंती पत्र देण्यात आलेलं आहे. कालच आनंदराज आंबेडकरांकडून माघार घेत vanchitला पत्र दिलंय, तर आज vanchitच्या उमेदवारांकडून माघार घेण्यात आल्याचं समोर येत आहे. आनंदराज आंबेडकरांना निवडणूक लढण्याची vanchitने विनंती केली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पवन गवळी आपल्यासोबत आहेत. पवन, अमरावतीमधलं दृश्य काहीसं व्यवस्थित दिसत नाहीये. vanchit आणि आनंदराज आंबेडकरांचं काही ठरत नाहीये, चर्चा काय रंगतायत?
नक्कीच श्रद्धा, वंचित बहुजन आघाडीने पहिली यादी जेव्हा जाहीर केली तेव्हा अमरावतीचा उमेदवार जाहीर केला होता. मात्र त्यानंतर 3 तारखेला रिपब्लिकन सेनेच्या तर्फे प्रकाश आंबेडकर यांचे बंधू anandraj ambedkar यांनी amaravathi लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची घोषणा केली आणि आपला उमेदवारी अर्जही दाखल केला. मात्र त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतली की anandraj ambedkar जर निवडणुकीच्या रिंगणात उभे राहत असेल तर त्याला vanchitच्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा असेल. मात्र आनंदराज आंबेडकरांनी काल एक प्रकाश आंबेडकरांना पत्र लिहिलं की मी अमरावतीच्या उमेदवारी मागे घेतो आणि vanchitच्या उमेदवाराला पाठिंबा देतो. मात्र आज vanchitच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी आनंदराज आंबेडकरांना एक विनंती पत्र लिहून amaravathi लोकसभा मतदारसंघातून तुम्ही माघार घेऊ नये असं विनंती पत्राद्वारे विनंती केली आणि anandraj ambedkar यांनी निवडणुकीच्या रिंगणात जो अर्ज होता तो कायम ठेवावा, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा त्यांना राहणार, कारण प्राजक्ता पिल्लेवान यांनी उमेदवारी अर्ज दाखलच केला नसल्यामुळे anandraj ambedkar यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा राहणार असं पत्र रेखा ठाकूर यांनी दिलेलं आहे. आता याकडे बघावं लागेल की anandraj ambedkar त्यांचा उमेदवारी अर्ज कायम ठेवतात की मागे घेतात, याकडे बघणं फार महत्त्वाचं आहे. श्रद्धा,
बरं पवन, जे पत्र त्यांनी विनंतीचं पत्र दिलं होतं त्यावर काही उत्तर आलेलं आहे का?
आनंदराज आंबेडकरांचं अद्याप काही उत्तर आलं नाही. मात्र रिपब्लिकन सेना आणि वंचित बहुजन आघाडी यामध्ये लेटर बॉम्ब सुरू आहे हे आपल्याला दिसून येते. श्रद्धा.
नक्कीच पवन, धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.